नमस्कार मंडळी, अशोक मेटल मध्ये मी आलेली आहे कारण ह्यांच्याकडे मी ज्या काही वस्तू तुम्हाला दाखवणार आहे त्या सगळ्या wholesale मध्ये
wholesale जरी असलं तरी सिंगल वस्तू देखील तुम्हाला wholesale च्याच रेटने मिळणार आहे. अशोक मेटलमध्ये येण्यासाठी kalyan वेस्टला आल्याच्या नंतर बाजारपेठमध्ये यायचं आहे. बाजारपेठला महावीर प्रभू चौकामध्ये हे दुकान आहे. मोठं असं शॉप आहे. तीन मजल्यांचं ह्यांचं गोडाऊन देखील आहे. प्रत्येक वस्तू तुम्हाला wholesale च्याच रेटने मिळेल. सुंदर सुंदर मूर्त्या आहेत, देवाची सगळी भांडी आहेत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा.
तर मंडळी बघू शकताय, अमेझिंग असं मूर्तीचं कलेक्शन तुम्ही बघताय. एक सो एक सुंदर मूर्ती आहेत. लहानातली लहान ती मोठ्यातली मोठी मूर्ती तुम्हाला छान असं वर्क केलेलं आहे. तर आता जाणून घेऊया मूर्तींविषयी. दादा, आता आम्हाला सांगाल का या एकेका मूर्तीविषयी?
हाँ मैम, मेरे पास मूर्तियाँ एक सौ इक्यावन रुपये से रेट स्टार्ट है.
हम्म.
आपको दो इंच से लेके दो फुट तक का मूर्तियाँ मेरे पास अवेलेबल हो जाएगा और wholesale रेट पे मिलेगा आपको.
मतलब घर में हम जो प- मंदिर में रखते हैं उससे
हाँ, मंदिर में जो रखते हैं मूर्तियाँ और जो मंडप में जो गणपति में होता है उसमें रखते हैं, सब मूर्तियाँ मिलेगा मेरे पास.
यस. अच्छा, डेढ़ सौ से लेके
दो फुट तक का murti मिलेगा पच्चीस तीस हजार रुपए तक.
अच्छा, और ये सब भरी हुई है ना?
हाँ हाँ.
तो बघा, पूर्ण अशा भरलेल्या मूर्त्या आहेत या. हे बघा. और ये क्या, इसको whitemetal बोलते हैं क्या ये?
नहीं, ये मैम पीतल पंच धातु के ऊपर सिल्वर प्लेटेड है.
अच्छा, सिल्वर प्लेटेड है तो ये काला नहीं पड़ता है?
हाँ, काला नहीं पड़ेगा मैम.
अच्छा, और ये ये पूरा ब्रास है ना?
ये पंच धातु का पूरा.
अच्छा, पंचधातु है.
हाँ, पंच धातु का मूर्तियाँ जो भी आएगा सब पंच धातु का आएगा.
अच्छा, पंचधातू का आहे का?
हम्म.
हे बघा, बघू शकते, लक्ष्मी आहे, सरस्वती आहे, गणेशजी आहेत, रामलल्ला आहेत, त्याचबरोबर स्वामींची मूर्ती आहे, गाय वासरू आहे. इथे आपले अं, गज गजंत लक्ष हे गजंत लक्ष्मी आहेत आणि ह्या सिल्वर कोटेड मध्ये ह्या सुंदर अशा या मूर्त्या आहेत.
हाथी, गज गज
विठ्ठल रखमाई देखील इथे छान मूर्ती आहे विठ्ठल रखमाईची. आणि त्याचबरोबर तुम्ही बघू शकाल अशा मोठ्या मोठ्या मूर्त्या सुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहेत बघायला. सगळ्या काही तुम्हाला मी ऍट अ टाइम एका व्हिडिओमध्ये दाखवू शकत नाहीये, पण तुम्ही इथे या म्हणजे तुम्हाला प्रत्यक्ष यांचं कलेक्शन बघता येईल. हे बघा, त्याच्यासाठी तुम्हाला इथे नक्की व्हिजिट करावी लागेल. छान असं कलेक्शन आहे यांच्याकडे.
और विराट रहते हैं.
मोठ्यातल्या मोठ्या पण मूर्त्या आहेत. हे बघा, हे किती सुरेख आहे. गौतम बुद्धांची आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत, गणेशजी आहेत.
ना ते शोपीस है. दादा, ये सब क्या है?
मैम ये वास्तु में यूज होता है, वास्तु के आइटम है। घर जब मकान बनता है, जब वास्तु के हिसाब से उस हिसाब से आइटम रखते हैं, वो वास्तु के आइटम है।
अच्छा
इसके बाद मेरे पास पूजा आर्टिकल की पूरी रेंज है। आपको दिए में आपको बहुत सारी वैरायटी मिल जाएगी।
अच्छा,
मेरे पास पच्चीस रुपए से दिया स्टार्ट होता है।
क्या बात, वाह, हे बघ, पंचवीस रुपये, बहुत अच्छा है.
क्वांटिटी में बांटने के लिए चाहिए, गिफ्टिंग के लिए चाहिए तो पच्चीस रुपए से रेंज स्टार्ट होता है। उसके बाद मेरे पास क्वांटिटी प्लस क्वालिटी सभी मिलेगा मेरे पास, और वैरायटी भी मिलेगी आपको।
अच्छा,
मेरे मेरे पास कम से कम तीस तरह के दिए मिल जाएंगे आपको, उसका क्वांटिटी साइज वैरायटी सभी मिलेगा।
हम्म, वाह, इसका इसका क्या प्राइस है?
आ, मैम ये वन फिफ्टी रुपीज़ का है। इसमें आप छोटा लेना चाहेंगे तो सेवेंटी से स्टार्ट है।
वाह, बहुत बहुत मस्त है.
हाँ
ये ये भी बहुत अच्छा है.
ये हाँ ओम हांडी है, ये भी नवरात्रि आ रही है उसमें बहुत चलता है। इसमें भी पाँच से पाँच पाँच से छह साइज मिल जाएंगे उसमें।
अच्छा, और वो स्क्रू वाला है क्या?
मैम स्क्रू वाला दिया सक्सेसफुल नहीं है, वो उसमें दिक्कत बहुत आ रही थी इसलिए वो बंद कर दिया।
अच्छा
ये रेगुलर कांच वाले दिए मिल जाएंगे आपको।
अच्छा, हम्म, और ये इसके ऊपर कांच है क्या? नहीं ना, ये समई टाइप है ना?
नहीं ये कांच वाला नहीं है। हाँ समय टाइप दिया।
इसका क्या प्राइस है?
ये मैम थ्री फिफ्टी का है, हेवी है, जाड़ है।
बहुत सुंदर है, किती छान है, मस्त है.
हाँ इसमें छोटा लेंगे छोटा मिल जाएगा।
साढ़े तीन सौ में बहुत अच्छा है.
कांच वाले दिए में वैरायटी मिल जाएगी आपको।
अच्छा, ये कांच वाला कैसा है?
मैम ये वाला जाएगा फोर फिफ्टी का, इसमें छोटा एक लेंगे थ्री फिफ्टी का भी आएगा, और ये वाला लेंगे तो आप वन फिफ्टी से रेंज स्टार्ट हो जाएगा।
हे बघा, बहुत सुंदर आहे. बघा, सुंदर सुंदर असे दिव्या दिवे आहेत त्यांच्याकडे. मस्त, खूप सारी व्हरायटी आहे, तुम्ही बघू शकताय. हाही एक छान आहे, अखंड असा उंच. हा छोटा आहे पण ह्याला हे छान आहे आकार. सुरेख आहेत सगळे दिवे. हा बघा, हा एक मोठा आहे. और ये सब क्या है?
आ, मैम ये अगरबत्ती लगाने के लिए अगरबत्ती स्टैंड है सब।
अगरबत्ती होल्डर है. अच्छा, अगरबत्ती होल्डर है.
इसके बाद ये शंख रखने के लिए शंख स्टैंड है।
वाव, सुरेख है,
ये सब आपको क्वांटिटी में भी मेरे पास स्टॉक में मिल जाएगी, अवेलेबल रहेगी।
बहुत सुंदर है. किसी को बांटने के लिए बहुत अच्छा है.
हाँ बांटने के लिए चाहिए तो मिल जाएगा।
हल्दी कुमकुम या कोई ऐसे भी बांटते हैं ना, ये सब ऐसे ही प्रसाद विरसाद के लिए, हल्दी कुमकुम रखने के लिए, हाँ, भोग भोग चढ़ाने के लिए.
हाँ हाँ ये वाटियाँ हैं, हाँ नैवेद्य दिखाने के लिए। हाँ ये सब वाटियाँ हैं। हाँ
ओके, बहुत सुंदर. ये जो हेवी है बाकी, काफी हेवी है.
हेवी हेवी। हाँ
क्या रेंज में जाती है ये सब?
मैम छोटा वाटिया आप लेंगे फोर्टी रुपीज से स्टार्ट है, फिर फोर्टी रुपीज से लेकर तीन सौ रुपये तक का वाटिया मिलेगा।
अच्छा, बहुत सुंदर है.
थालियों में बहुत सारी रेंज मिल जाएगी पूजा आर्टिकल में, जैसा साइज लेना चाहेंगे हल्दी कुमकुम में बांटने के लिए, गिफ्टिंग के लिए।
हे बघा, हे बघा, तांब्याचं आणि पितळेचं आणि हे फूल आहे ना, फुलचं.
हाँ हाँ फूल का सभी तरह का वाटिया थालियाँ मिल जाएगा।
स सगळ्या प्रकारच्या ते लहान मोठ्या सगळं तुम्हाला इथे मिळेल.
हम्म
हे बघा, छोटी छोटी प्लेट आहे, जरा घेतलं तरी मोठी आहे, त्याच्यापेक्षाही मोठी, अजून मोठी.
हल्दी कुमकुम के लिए ये मिल जाएंगे।
हळदी कुंकवाचं पण हे बघा भांड किती छान आहे.
हाँ, चोकरा, हम्म,
तुम्ही यावेळी स्वतः हळदी कुंकवाला सुद्धा वाटू शकता. रिटर्न गिफ्ट कोणाला द्यायचं असेल तर देऊ शकता.
सिंदूर डिब्बी मिल जाएगा,
सिंदूर डिब्बी पण खूप छान आहे. सुरेख. काय प्राइस आहे सिंदूर डिब्बीची?
Seventy rupees ma'am.
बहुत सुंदर आहे. सिंदूर डिब्बी बघ किती छान आहे. बहुत सुंदर, मस्त आहे. अमेझिंग असं कलेक्शन आहे ह्यांच्याकडे. तर ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता खूप सारे खूप समया, दिवे ह्यांचं छान असं कलेक्शन दिसेल तुम्हाला.
Home decor antique collection
Home decor antique collection आहे यांच्याकडे, मस्तच. हे बघा लामण दिवे आहेत त्यांच्याकडे. हे बघा बघू शकताय, सुरेख असं कलेक्शन आहे, सुंदर क्लास एकदम. तर दिव्यांमध्ये अजूनही सुरेख व्हरायटी ह्यांनी दाखवली आहे मला. बघा बघू शकताय, हा किती हेवी आणि छान अशी डिझाईन आहे. दादा ह्याची काय प्राइस आहे?
मैम ये फोर फिफ्टी का है। इसमें छोटा चाहिए तो छोटा वन फिफ्टी से स्टार्ट है।
साडेचारशे. अच्छा, वन फिफ्टीचं स्टार्ट आहे छोटा. हे बघा सुंदर अशा दिवे आहेत, मस्त आहेत, वेगवेगळ्या शेप मध्ये आहेत आणि साईज आहे आणि सगळं wholesale रेट मध्ये.
ये सब क्वांटिटी में भी मिलेगा और साइजेस में मिलेगा, Wholesale rate ma'am.
तर मंडळी अगदी लक्षात ठेवा, इथे तुम्हाला एक पीस सुद्धा wholesale च्याच भावात मिळणार आहे आणि खूप वंडरफुल अगदी सुरेख असं अमेझिंग कलेक्शन आहे. दादा अभी इसके बारे में बताइए ना.
मैम ये whitemetal का आइटम है, ये भी आजकल बहुत चल रहा है।
हम्म,
ये सबसे पहली बात, ये काला नहीं पड़ता, ये चांदी जैसा हमेशा चमकता रहेगा, लाइफ टाइम गारंटी है।
अच्छा,
इसमें मूर्तियां भी आती है, मूर्तियों में सिर्फ दो तीन तरह की मूर्तियां, गणेश जी, लक्ष्मी जी, ये मिल जाएगा आपको।
क्या बात कर रहे हैं.
उसके बाद आपको पूजा आर्टिकल में whitemetal में बहुत सारे मिल जाएंगे, वाटियां मिल जाएगी।
हम्म, तो ये पानी से धो सकते हैं फिर भी?
ये पानी से, सिर्फ पानी से साफ करने का है, ये काला कभी नहीं पड़ेगा।
वाह, बहुत अच्छा है ये फिर.
हाँ, और सस्ता भी आइटम है।
हम्म, बहुत सुंदर है.
हाँ, वाटियाँ तेरह रुपए से रेंज स्टार्ट है।
क्या बात है.
हाँ,
तेरा रुपयापासून आपल्याला इथे वाट्या मिळतात. आणि हे बघा छान असं कलेक्शन आहे. छोटासा तांब्या आहे, लोटा आहे आणि त्याचबरोबर निरांजन आहे, छोट समई टाईप आहे, ह्या मोठ्या समया आहेत.
ये लोटा मैम, ये लोटे बहुत चलते हैं आजकल, गिफ्टिंग के लिए भी बहुत चलते हैं,
हा लोटा हे बघा, हे बघा, हे लोटा तुम्ही गिफ्टिंगला सुद्धा देऊ शकता, समोरचाही खुश होईल आणि काळं नाही पडत मेन म्हणजे.
कभी काला नहीं पड़ेगा।
हे बघा हळदी कुंकवाचं भांड आहे. खूप सारं कलेक्शन आहे यांच्याकडे. गणपतीची मूर्ती बघा किती सुरेख दिसते आणि अगदी तेरा रुपयापासून इथे हे स्टार्टिंग आहे कलेक्शन. दादा ह्या मूर्तीचा काय रेट जातो अप्रॉक्स?
मैम ये जाएगा तीन हजार रुपये का।
तीन हजार रुपये. आणि समई
समय मैम जाएगा आपको तीन सौ पचास रुपये का जोड़ी।
तीन सौ पचास का जोडी.
हाँ,
और फिर हम दी- दीपक लगाते हैं तो ये काला नहीं होता है?
मैम हल्का सा सिर्फ यहाँ पे जब बाती लगे हल्का सा काला, वो भी सर्फ से साफ हो जाएगा।
तो हाँ वही सा, सा, वो बहुत अच्छा ही है और दिखने में भी अच्छा लग रहा है.
हाँ मैम, चांदी जैसा चमकेगा।
हाँ, चांदी जैसा चमकेगा,
चांदी काली पड़ जाएगी, ये काला नहीं पड़ेगा।
काला नहीं पड़ेगा. बहुत अच्छा है, मस्त है कलेक्शन. और इसमें क्या क्या कलेक्शन है?
मैम इसमें एक गाय वासु, ये भी बहुत आइटम चलता है, गिफ्टिंग देने के लिए ये बहुत चलता है आइटम।
ह्याच्यामध्ये बघा गाय वासरू आहेत, हे बघा सुरेख असं, आणि सगळे मोठ्या मोठ्या मूर्तीज आहेत की ज्या तुम्हाला नक्कीच आवडतील.
हाँ, सभी देवी देवताओं का वास होता है इसमें।
हे बघा इथे हे सगळ्या पूजेच्या वस्तू आहेत. whitemetal मध्ये छान असं कलेक्शन आहे. हे बघा, म्हणजे तुम्ही असे शोपीस साठी सुद्धा ह्यांच्याकडे सुंदर सुंदर कलेक्शन आहे.
पूजेची थाळी तुम्ही कस्टमाइज करून घेऊ शकता, आपल्याला हवे तशी त्याच्यात भांडी ॲड करू शकता. आणि इथे वेगवेगळ्या तऱ्हेच्या म्हणजे तांबा, पितळ, पंचधातू, whitemetal यांच्या सुंदर मूर्त्यांचं कलेक्शन आहे, जे तुम्ही स्वतःसाठी वापरू शकता, गिफ्ट म्हणूनही देऊ शकता. तसंच इथे किचनमध्ये लागणारी वेगवेगळ्या तऱ्हेची तुम्हाला भांडी मिळणार आहेत. त्याचा एक मी सेपरेट व्हिडिओ करणार आहे. सुट्ट्या चालू आहेत, मुलींना भातुकलीचे पितळेचे सेट कोणाला गिफ्ट करायचे असतील, स्वतःच्या मुलींसाठी द्यायचे असतील तर तेही सुंदर असं कलेक्शन आहे, त्याचाही मी सेपरेट व्हिडिओ करणार आहे. तर तुम्ही नक्की माझा चॅनल फॉलो केलं नसेल तर नक्की करा, सबस्क्राईब करा, आजचा व्हिडिओ शेअर करा. आणि मंडळी, आजचा व्हिडिओ कसा वाटला ते देखील मला नक्की कमेंट करून सांगा. ह्याच्या पुढचे व्हिडिओ तुम्हाला माझ्याकडून कुठले करायला आवडतील, कुठला एरिया explore करायला आवडेल तेही मला नक्की सांगा. मी ते तुमच्यापर्यंत शूट करून नक्कीच पोचवायचा प्रयत्न करेन. मंडळी, तुम्ही व्हिडिओ बघता पण बरेच लोक लाईक करत नाही, तर प्लीज लाईक करा आणि अशाच अपडेट्ससाठी माझं चॅनल सबस्क्राईब करा. माझं इंस्टाग्राम हँडल आहे wow Snehal, तिथे मी असेच अपडेट देत असते, कुठे काय स्वस्त मिळ-, मस्त मिळतं तर तिथे.
ते तुम्ही फॉलो करा.
चला भेटूया लवकरच अशाच एका छान आणि युजफुल व्हिडिओसहित. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.